बुलढाण्यातल्या समस्येची बातमी आपण पाहिली होती. महिला, पुरुष, आबालवृद्ध सर्वच जण टक्कल पडण्याच्या या समस्येनं हैराण झाले होते. महिला तर धास्तावल्या होत्या. ही समस्या नेमकी कशामुळे उद्भवली याचा शोध घेतला जात होता. आता याचं उत्तर सापडलंय, बघूया.
बुलढाण्यातल्या टक्कल आजाराचं कारण सापडलं. पंजाब आणि हरियाणाच्या गव्हाचं टक्कल कनेक्शन. ज्येष्ठ संशोधक डॉक्टर हिम्मतराव बावस्करांचा निष्कर्ष. डोक्यात खाज सुटली आणि अचानक टक्कल पडलं. बुलढाण्यातले ग्रामस्थ धास्तावले. हा आजार आहे की पाण्यामुळे ही समस्या उद्भवली याचा शोध घेतला जातोय. बुलढाणा जिल्ह्यातल्या अठरा गावांमधल्या ग्रामस्थांना अचानक टक्कल पडलं आणि त्यावरचा एक निष्कर्ष समोर आला. या समस्येचं मागचं मूळ ज्येष्ठ संशोधक आणि अभ्यासक डॉक्टर हिम्मतराव बावस्करांनी शोधून काढलं आहे. पंजाब आणि हरियाणाच्या गव्हामुळे तिथल्या ग्रामस्थांना टक्कल पडल्याचा निष्कर्ष त्यांनी काढलाय. ते स्वतः त्या भागामध्ये गेले, बत्तीस जणांना तपासलं, रक्त, केस आणि इतर नमुने घेतले. तिथलं माती, पाणी, पिकणारं पीक हे सर्व तपासलं. यामध्ये रक्त, केस आणि लघवीत सेलेनियमचं प्रमाण प्रचंड असल्याचं समोर आलं. तिथल्या गव्हामध्ये सेलेनियम नव्हतं, मग हे वाढलं कसं याचा छडा लावत असताना तिथले ग्रामस्थ बहुतांशी रेशनचे गहू खातात आणि तो गहू पंजाब आणि हरियाणातून येतो हे समोर आलं. त्याचा तपास केला असता त्या गव्हामध्ये सेलेनियमचं प्रमाण अधिक असल्याचं आढळून आलं.
पंजाब आणि हरियाणामध्ये पिकलेला गहू इथे आला आणि ह्या गव्हामध्ये आम्ही तपासणी केला, सेलेनियम जास्त आहे. म्हणजे अगदी हे सेलेनियम डायरेक्ट कुठून आले? या गव्हातून आलं. त्याच्यानंतर आम्ही हे ग-, धु-, गहू धुतले, धुतल्यानंतर सुद्धा त्या सेलेनियम, त्याचा अर्थ त्या सेलेनियम तसंच होतो, प्रमाण कमी झालं नाही. हे म्हणजे एक्सटर्नली कोणी टाकलं नाही किंवा त्या कंटेनरमध्ये सेलेनियम नाही. मग सेलेनियम आलं कुठं? तर पंजाब आणि हरियाणामध्ये आले. मग त्याचा आम्ही डिटेल स्टडी केला की पंजाब आणि हरियाणामध्ये कुठून आलं. आता पंजाब आणि हरियाणा, हरियाणा हा जो प्रांत आहे हा हिमालयाच्या बाजूला शिवालिक जे, अ, रेंज, माउंटन रेंज आहे त्याच्या पायथ्याशी आहे. आणि या शिवालिक माउंटन रेंजमध्ये पावसाळ्यामध्ये झरे येतात आणि या रॉक्समध्ये सेलेनियम जास्त आहे. त्या झऱ्याचं पाणी या जमिनीमध्ये पसरलं पंजाबमध्ये आणि ते सेलेनियम त्या जमिनीमध्ये, अ, जमा होतं. ह्या गव्हाची प्रॉपर्टी असे, जनरल गव्हाची प्रॉपर्टी की सेलेनियम ते साचून जास्त आहे, अब्सॉर्ब जास्त करतं, त्यामुळे गावा, गावामध्ये सेलेनियमचं प्रमाण जास्त आहे.
याबाबत बुलढाण्यातल्या सरपंचांचं काय म्हणणं आहे तेही पाहूया.
जे सेलेनियम वाढलं हे गव्हामधून सुद्धा आढळलं आणि हा गहू मी पेपरला आजच वाचलं की बा हा पंजाब हरियाणामधून आलेला गहू आहे.
बुलढाण्यातली ही समस्या Maharashtra त इतरत्र उद्भवू नये यासाठी डॉक्टर बावस्करांनी सरकारलाही काही सूचना केल्या आहेत.
ज्यावेळेस रेशनचे दुकानमध्ये ह्या भागातून ज्यावेळेस गहू येतील ते गहू सरकारने लॅबोरेटरीमध्ये एक त्याचं सॅम्पल तपासून याच्यामध्ये सेलेनियमचं प्रमाण किती आहे, जर नॉर्मलपेक्षा जर जास्त असेल ते गहू वाटण्या गहू डिस्ट्रीब्यूट करण्या करण्याचे टाळावे किंवा त्या गव्हाची प्रक्रिया करून ते ते तुम्ही नंतर लोकांना वाटता येते. त्यामुळे हे सेलेनियमचं लेवल काढणं महत्वाचं.
बुलढाण्यातल्या या टक्कल समस्येबाबत अद्यापही I C M आरनं अहवाल दिला नाहीये. तो मिळताच यावर आणखी प्रकाश पडू शकतो. तूर्तास तरी बावस्करांच्या निष्कर्षामुळे तिथल्या ग्रामस्थांना धीर मिळाला आहे. आता गरज आहे सरकारनं पावलं उचलण्याची. इतकंच नाही तर हीच समस्या पुन्हा दुसरीकडे उद्भवू नये यासाठी धोरण आखण्याची. बुलढाण्यातून मयूर निकम आणि रायगडहून प्रफुल्ल पवारसह ब्युरो रिपोर्ट, मुंबई.